ईसापुर धरण ग्रामपंचायत कार्यालयात एक विशेष शांतता बैठक पार पडली. ही बैठक खंडाळा पोलीस स्टेशनचे ॲडिशनल पी I Vineet Dhage यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. या बैठकीचं आयोजन आगामी पोळा, गणेशोत्सव आणि ईद-ए-मिलाद या सणाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आले. बैठकीत गावातील नागरिकांच्या समस्या समजून घेण्यात आल्या आणि त्यावर उपाय कसे करता येईल यावर चर्चा झाली. ॲडिशनल पी I Vineet Dhage यांनी स्पष्टपणे सांगितले की हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी आपापले सण एकत्रित साजरे करावे. कोणताही व्यक्ती समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. या शांतता बैठकीला अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सरपंच अमजद खान, पोलीस पाटील शेख हमदुल्ला भाई, शेख हमश, नईम खान इजारदार, अनमोल ढोले, माजी सरपंच कैलास नाईक, तंटामुक्ती अध्यक्ष शेख बाबूभाई लेखतभाई, ग्रामपंचायत रायटर रमेश जामकर आणि इतर नागरिक यावेळी उपस्थित होते. गावात शांतता व सौहार्द टिकवण्यासाठी पोलीस आणि नागरिकांच्या एकत्रित प्रयत्नांची ही बैठक एक चांगला संदेश देऊन गेली आहे. न्यूज एक्सप्रेससाठी फिरोज गनी शेख यांची बातमी.